मेहरून येथे आमदार राजूमामा भोळे यांच्या शुभहस्ते भूमिपूजन. माननीय नगरसेवक प्रशांत भाऊ नाईक यांच्या प्रयत्नांना यश. जळगाव प्रतिनिधी शाहिद खान. शहरातील दिनांक 13 जुलै रोजी सकाळी मेहरूणमधील प्रभाग क्रमांक 15मधील संत ज्ञानेश्वर चौक, राम मंदिर चौक, जय जवान चौक, पिरजादा वाडा, आझाद चौक, मिल्लत नगर, मलिकनगर भागातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करणे आमदार राजूबाबा भोळे यांच्या माध्यमातून 2 कोटी रुपये मंजूर झाल्याने या रस्त्याचे भूमिपूजन संपन्न झाले. या महत्त्वाच्या क्षणी आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला, ज्यामध्ये ग्रामस्थ, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आमदार राजूमामा यांचे कार्य समाजातील सर्व स्तरांपर्यंत पोहोचवत आहेत. गावचा विकास व गरजा ओळखून त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी वेळोवेळी दाखवलेली तत्पर प्रतिसाद याचेच द्योतक आहे. या भूमिपूजनाने अपेक्षांना नवी दिशा मिळाली असून मेहरुण गावच्या विकासाच्या दृष्टीने एक मोठे पाऊल उचललं गेलं आहे, असे प्रतिपादन प्रभागाचे माननीय नगरसेवक प्रशांत भाऊ नाईक यांनी केलं. यावेळी कल्लू खाटीक, अल्ताफ शेख, वसीम, वसीम बापू, इसा बेपारी, नदीम दादा, अनिस शेख, कल्लू पैलवान, सुतारभाई, अकिल खान पेंटर, इक्बाल पिरजादे, नारायण महाजन, महारू सांगळे, राजेंद्र पाटील, ईश्वर सोनवणे, मकबूल तडवी, मुस्तफा मिर्झा, फिरोज खान, लुकमान शेख, इम्रान बागवान, इरफान बागवान बल्ली, अफसर खाटीक, मुकेश घुगे, संजय पाटील, हेमंत नाईक, बंडू वाणी, सुनील सरोदेश, विजय वानखेडे, प्रदीप रोटे, भूषण लाडवंजारी, ईश्वर अण्णा पाटील, राकेश लाड, भैया वाघ, राजू पाटील, एकनाथ वाघ, मिलिंद आंधळे, प्रतीक नाईक, आबा ढाकणे, देवेंद्र नाईक, योगेश नाईक, आबा ढाकणे, इम्रान बागवान, सर्व ग्रामस्थ मंडळी व मान्यवर उपस्थित होते.
हे विकास कामांचं, रस्त्यांचं जे भूमिपूजन झालं आहे, अनेक वर्षापासून प्रलंबित रस्ते होते, त्याबद्दल.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, नामदार गिरीश भाऊ, पालकमंत्री गुलाब भाऊ यांच्या आशीर्वादाने, यांच्या सहकार्याने मला वाटतं सर्व नगरसेवक जसं आज या प्रभाग 15मध्ये असतील, ते प्रशांत भाऊ असतील आणि कार्यकर्ते सर्व यांच्या माध्यमातून मला वाटतं आज इथे भूमिपूजन होतं आहे आणि 100 कोटीतला जो निधी होता त्याचं भूमिपूजन झालं आहे. उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण येणाऱ्या काळामध्ये अंत्योदयच्या शेवटच्या शेवटच्या गल्लीपर्यंत आम्ही काम करत असताना काही रस्ते राहिलेले याची जाणीव आम्हाला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहिलेले रस्ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आणि जळगाव शहराचा विकास हेच ध्येय घेऊन ठेवून मला वाटतं अजून आम्ही विकासाच्यासाठी जो निधीची मागणी केलेली आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब अजून निधी देण्याची आम्हाला अपेक्षा आहे. भविष्यात राहिलेले कामं आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.
ओके, एक मिनिट मामा, एक दुसरी एक येतो आहे बाईट. मामा, एक कार्यक्रमादरम्यान सम्राट कॉलनीतील काही नागरिकांनी आपली भेट घेतली होती. त्यांचं म्हणणं असं होतं की मुलांच्या खेळण्यासाठी जे ओपन स्पेस आम्ही साफसफाई केली होती, त्या जागेवर महापालिकेने कुठेतरी डम्पिंग ग्राउंडचा जो घाट घातला आहे, तिथे जळगाव शहराचा कचरा आणून टाकण्यात येणार आहे, म्हणून ते नागरिक आक्रमक झाले होते. एका कार्यक्रमादरम्यान त्या नागरिकांनी आपली भेट घेतली, समस्या मांडल्या. काय चर्चा झाली?
त्यांनी जो डम्पिंग कचरा तिथे गाड्या उभ्या राहणार आहे, कचरा टाकणारी गाड्या उभ्या राहण्याचं त्यांनी म्हटलेलं आहे, त्याच्यासाठी जागा साफ केली. मी त्याची माहिती घेऊन, मला वाटतं आज रविवार आहे, पण आरोग्य अधिकाऱ्यांना ऐकताना सांगून मला वाटतं तिथले त्यांच्या ज्या भावना आहेत, दुसऱ्याकडे कुठे जागा मिळेल तिथे आम्ही तो कचरा डेपो करण्याचा प्रयत्न करणार.
जळगाव प्रतिनिधी शाहिद खान.